स्वामी भक्तीमाला भाग-२. संकटांना घाबरू नकोस, ते तुला घडवण्यासाठी येतात. आजचा जीवन बदलणारा संदेश. स्वामी सांगतात की माझ्या प्रिय भक्ता, जीवनातील कठीण प्रसंगांना पाहून घाबरून जाऊ नकोस. सोन्याला शुद्ध होण्यासाठी जसे आगीत तापावे लागते, त्याचप्रमाणे मी तुला अधिक मजबूत बनवण्यासाठी हे प्रसंग पाठवतो. हे दुःख तुझे प्रारब्ध जारून तुला शुद्ध करण्यासाठीच असते. त्यामुळे रडत बसण्यापेक्षा हा माझ्या परीक्षेचा काळ आहे असे समज. तुझ्या सहनशीलतेच्या पलीकडे मी तुला कधीच दुःख देणार नाही हा विश्वास ठेव. प्रत्येक अंधाऱ्या रात्रीनंतर एक तेजस्वी सकाळ असतेच. फक्त माझ्यावरील श्रद्धा दृढ ठेव आणि आपले कर्म करत राहा. हा काळही निघून जाईल आणि तुझे भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. मी सदैव तुझ्या सोबत सावलीप्रमाणे उभा आहे. संकट निवारक श्री स्वामी समर्थ.